जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, पाहणार आहोत बेंगलोर येथील सात जानेवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. आवक आहे चौसष्ट हजार दोनशे बारा पिशव्यांची, म्हणजे तीनशे वीस ट्रकची. महाराष्ट्रातील नवीन कांद्याची आवक दोनशे वीस ट्रक झाली. त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या मालाला साडेबाराशे ते तेराशे, मोठ्या साईजला अकराशे ते बाराशे, त्या खालोखाल एक हजार ते अकराशे, मीडियम साईज नऊशे ते एक हजार, गोल्टा सातशे ते आठशे, गोल्टी साडेपाचशे ते साडेसहाशे, सरासरी बाजारभाव चारशे ते एक हजार याप्रमाणे भेटला. त्याचप्रमाणे स्थानिक कांद्याची ऐंशी ट्रक नवीन कांद्याची आवक झाली, त्या मालाला नऊशे ते एक हजार, त्या खालोखाल सातशे ते आठशे, मीडियम साईज सहाशे ते सातशे, गोल्टा पाचशे ते सहाशे, गोल्टी चारशे ते पाचशे, म्हणजे सरासरी बाजारभाव दोनशे ते सातशे याप्रमाणे भेटले. महाराष्ट्रातील वीस ट्रक जुन्या कांद्याची आवक झाली, त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या कांद्याला सातशे ते आठशे रुपये व सरासरी बाजारभाव शंभर ते सहाशे रुपये याप्रमाणे भेटला. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.